नमस्कार, उपयोगी माहिती you capital या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हातावर कोणते चिन्ह असतात जे आपल्याला यश, मान, सन्मान मिळवून देतात. तर पहिलं चिन्ह आहे त्रिकोण. हे चिन्ह कुठल्याही पर्वतावर किंवा कुठेही असेल तरी आयुष्यात मान सन्मान मिळवून देतं, पैसा मिळवून देतं. दुसरं चिन्ह आहे चौकोन. हेही कुठं असेल, ही चिन्ह आता सांगणार आहे ती कुठेही असली तरी समाजात मान सन्मान मिळवून देतात. तिसरं चिन्ह आहे डमरू. चौथं चिन्ह आहे शंख. पाचवं चिन्ह आहे मासा. सहावं चिन्ह आहे माशाचं चिन्ह. सहावं चिन्ह आहे कमळ. सातवं चिन्ह आहे डमरू. अशा पद्धतीने चिन्ह ही हातावर असतात. तरी स्टार आणि क्रॉस हा फक्त गुरुपर्वतावर म्हणजे अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटाच्या खाली क्रॉस हा फायदेशीर ठरतो. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली ती सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. इन्स्टावर फेसबुकवर फॉलो देखील करा. हे कसं बनवायचं बादलीपासून बस्कर ते देखील व्हिडिओवर आपण टाकलेलं आहे, तरी ते देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओवर मशीनच्या काय समस्या असतील तुम्हाला त्या समस्या देखील सोडवलेल्या आहेत. हस्तरेषा, ज्योतिष, मुद्राशास्त्र, आरोग्याविषयी विविध व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी तुम्ही ते जाऊन अवश्य पाहावेत. केसांच्या समस्या, त्वचेच्या समस्या असे विविध व्हिडिओ बनवलेले आहेत. पोटाच्या B12 कमी झाल्यावर काय करावे किंवा कोलेस्ट्रॉल कमी झाल्यावर काय करावे अशा विविध व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही ते जाऊन चॅनलवर पाहू शकता. उलट्या जुलाब, विविध आजारावर मुद्राशास्त्राचं माध्यमातून उपचार त्यावर सांगितलेले आहेत. तरी तुम्ही अवश्य चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. इन्स्टावर फेसबुकवर फॉलो करा. आणखीन तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.